Nevasa तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे आज मंगळवारपासून दुधाला लिटरला 40 रुपये भाव मिळावा यासाठी गावातील माजी उपसरपंच बंडूपंत चौघुले, सामाजिक कार्यकर्ते वसंत कांगोणे, बाबासाहेब रोटे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. जोपर्यंत कष्टकरी दूध उत्पादक शेतकरी यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचं यांनी सांगितलंय. सकाळी गावातील जागृत देवस्थान रोकडोबा हनुमान आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज पुतळा यांना पुष्पहार अर्पण करून उपोषणास सुरुवात झाली. दूध उत्पादक शेतकरी यांनी या उपोषणास पाठिंबा दिलाय. दूध भाव वाढी संदर्भात सुरू असलेल्या ठिकाणी अनेक शेतकरी भेट देत असून या लढ्यास सोबत असल्याचं बोलत आहेत.
आज दिनांक 2/7/2024 मी स्वतः बंडू नानासाहेब चौगुले, वसंत पुंजारी कांगुने आणि बाबासाहेब रोटे पाटील तिघेजण जीवाची बाजी लावून इथं उपोषणाला बसलो आहेत. दूध उत्पादकांना जोपर्यंत 40 रुपये भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला बसणार आहे. बस.
मी वसंतराव कांगोने, आमचे मित्र बंडूपंत चौगुले असतील, बाबासाहेब रोटे पाटील असतील, आमचे मार्गदर्शक अजित भाऊ दादा काळे पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार आमचे जे शेतकरी दूध उत्पादक शेतकरी यांच्या दुधाला किमान 40 रुपये लिटर भाव भेटत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही अशी आमची सर्वांची आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे.
माझा स्वतःचा बाबासाहेब देवराव रोटे, मी माझ्या स्वतःकडं दुधा धंदा नाही, जनावर हे दूध धंदा नाही, पण मी माझ्या बऱ्याच मित्राचे हाल पाहतो. काही मित्रांनी गाया इकल्या, दावणी इकल्या, खुट्या साखळदंडसुद्धा इकले, त्यांना उलशिकसुद्धा जनावर धंद्यात परवडत नाही आणि तरुण वर्ग सगळा पूर्ण खचलेला आहे या दूध धंद्यामुळं आणि नको त्या गोष्टीच्या आहारी गेलेला आहे. त्याच्यामुळं ह्या दुधाला भाव वाढल्याशिवाय उजूक ही तरुण वर्ग ठिकाणावर येणार नाही, तेव्हा कुठल्याही परिस्थितीत दुधाला भाव वाढल्याशिवाय आम्ही उपाशी सोडणार नाही.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क,
प्रथमच fish under water tunnel, AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.